प्रदोष व्रत महात्म्य. सुखसंपत्ती प्राप्तीसाठी करायचे महान शिवव्रत. प्रदोष व्रत महात्म्य. ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी शिवपार्वती नंदना, सिद्धिविनायका गजवदना, मंगलमूर्ती देव गजानना, नमन माझे मयुरेशा, ब्रह्मकुमारी सरस्वती, चैतन्यशक्ती भारती, विद्यादायिनी वीणावती, नमस्कार तुला शारदे. सद्गुरुला त्रिवार शरण, मातृपितृ देवतांचे स्मरण, कुलस्वामिनीचे मनिचिंतन, भक्तिभावे आदरे, ग्रामस्थान वास्तुदेवतांचे ध्यान, पंचमहाभूते नवग्रहांचे स्तवन, मिलिंद माधव गुरुला करुणी वंदन, प्रदोषव्रत महात्म्य आरंभिले. ओम शिवाय नमः म्हणून जे करीती शिवाचे आराधन आणि ऐकती हे व्रत विधान, कृपा करी शंभू महादेव. ऋषीमुनींना नैमिषारण्यात सुतानी सांगितल्या कथा बहुत, त्यातील असे ही प्रख्यात प्रदोषव्रताची. पुरातन काळी एके ठिकाणी राहत होती एक ब्राह्मणी, दरिद्री दुःखी असे जीवनी, दिवस काढीत असे हालात. तिला होता एक तेजस्वी पुत्र, सांभाळला होता तिने एक राजपुत्र. तिघेही राहत होती एकत्र, दुर्दैवी माणसे ती. ब्राह्मणी होती शिवभक्त, शिवनाम मुखी सदोदित, शिवदर्शनात जात असे मंदिरात नित्यनेमे श्रद्धेने. एकदा येताना शिवमंदिरातून शांडिल्य ऋषी आले समोरून. ब्राह्मणीने धरिले त्यांचे चरण, मानून सांब सदाशिव. ऋषीने अंतर्ज्ञानाने ओळखले, कल्याणकारी बोल ऐकविले, प्रदोषव्रत करण्यास सुचविले. भाग्योदय भावया जगी. गरिबीने त्रासले बहुत, सोसले दुःख अतोनात, नाना संकटांशी झुंजत जीवनकंठी ब्राह्मणी. महाराज सांगा व्रत विधान, कसे करावे शिवपूजन, प्रदोषव्रत मी अवश्य करीन, सुखी भावया जगी. ऋषी म्हणाले ब्राह्मणीला, शुक्ल पक्षातील त्रयोदशीला प्रदोष म्हणती त्या दिवसाला पूजन करावे शंकराचे. सायंकाळी स्नान करून विधियुक्त करावे शिवपूजन, शिवाचे करावे नामस्मरण, शांत चित्ते हात जोडून. मृत्युंजय महादेवा, शिवशंकरा सदाशिवा, विश्ववंदिता जगन्नाथा, गंगाधरा तुझ नमो. विश्वधुरंधर नीलकंठा, गिरिजापती जगदीश्वरा, जगत्कर्ता दीनानाथा, कर्पूर गौरा तुझ नमो. भक्तवत्सला उमारमणा, महेश्वरा त्रिपुरहरा, मदननाशना शरणांगत रक्षका, त्रिनयना करुणानिधी नमो नमः. जयनाथा सुराध्यक्षा, चंद्रमौली देवाधिदेवा, कृपासिंधो वरदायका, कैलासपते नमो नमः. ईश्वरा सर्व गुणातीता, सर्वरक्षका आदिनाथा, जगान्नियामका आराध्यदैवता, योगनिष्ठा शिवशंभो नमो नमः. सर्व अनादिशक्तीचे आश्रयस्थान, महान पराक्रमी युद्ध निपुण भगवान, विश्वमूर्ती ज्योतिर्मय आनंदघन, सच्चिदात्मा महेशा नमो नमः. वेदांत वेद त्र्यंबक शशिशेखर, गिरीश पिनाकधारी धनुर्धर, सर्व मंत्रस्वरूपी जयशंकर शाश्वता, हेरंब पिता परमेश्वरा नमो नमः.
जय देवा नित्य निरंजना, जय भक्तार्तिवंजना, जय शंभो कैलासराणा, पार्वती रमणा नमो नमः. विश्वोत्पादका दयावंता पूर्ण ब्रह्मानंदा श्रीरुद्रा आदि अनादि मायातीता भवानी शंकर नमो नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. ओम शक्तिरूपाय नमः. शिवशंभो नमो नमः. भक्तिपूर्वक करावे प्रदोषव्रत, अपार ऐश्वर्य होई प्राप्त. पुत्र होतील यशवंत जयवंत, शिव सदाशिव कृपा प्रसादे. ओम शिवाय नमः मंत्रराज जपावा. म्हणावे, प्रसन्न हो महेश्वरा, संसार सागरोत्तारणा शंकरा, दूर करी संकटे सारी, सर्व पातकांचा संहार करुनी पुराण पुरुषा करी माझे रक्षण, महादारिद्र्य करुनी हरण, पूर्ण भाग्योदय करावा पशुपते. ग्रहपीडा पिशाच बाधा दारुण रोग क्लेशचिंता भय शोक दुःख क्रोध व्यथा निवारण करी उमानाथा. नंतर करावे शिवपूजन. दूध पाण्याचा अभिषेक करून चंदन सुगंधी पुष्पे समर्पून बेलपत्रे वहावी. शिवापुढे लावावा दीप, पुष्कळसा जाळावा धूप, अर्पण करावा नैवेद्य आणि विडा द्रव्यदक्षिणा. नमस्कार करून म्हणावे, मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. ओम शक्तिरूपाय नमः. सर्व कार्ये शोभायमान हो, आनंद सुख प्राप्त हो, सर्वत्र शांती लक्ष्मी नांदो, प्रसन्न हो चंद्रमौलीश्वरा. दुसऱ्या दिवशी करावे विसर्जन, गरिबांना द्यावे अन्नदान, समाधानी असावे मन प्रदोष व्रत करताना. व्रतदिनी पूजनानंतर करावे भोजन, मनी स्मरावे उमामहेश्वर भगवान. सुख समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून शिवपूजन करावे प्रदोष समयी. वर्षभर करावे व्रत. मृत्युंजय शिव पूर्ण करी मनोरथ, प्रदान करील चारही पुरुषार्थ उमानाथ. प्रदोषव्रत प्रभावे ब्राह्मणी झाली धन्य. ऐकून प्रदोष महिमान ती गेली ऋषींना शरण. तेवढ्यात आले ते पुत्र दोन. माझा पुत्र हा सुचिव्रत, धर्मगुप्त हा मानलेला पुत्र, हा आहे एक राजपुत्र, मीच याला वाढवले. तिने कथन केला तयाना वृत्तांत आणि प्रदोषव्रताचे महात्म्य. दोघेही झाले अति आनंदित. वंदिले चरण ऋषींचे. गुरुवर्य द्या आम्हा आशीर्वाद, आचारू हे पुण्यकारक व्रत, दारिद्र्य दुःख पीडा निवारणार्थ प्रसन्न करू प्रभो विश्वेस. शिव अपरिमिता पंचानन भुवनेश्वर तुम्हा हो प्रसन्न. योगेश कर्णाब्धी त्रिलोचन तुम्हा करो ऐश्वर्य संपन्न. शांडिल ऋषींचा वरदहस्त मिळवून शिवभक्ती आरंभिली त्या दोघांनी. प्रदोष दिवशी उपवास करून करू लागले शिवपूजन. दारिद्र्य दुःखाचे व्हावया दहन करू लागले दोघेही शिवस्तवन. महारुद्रा मंगेशाचे गौरवगान. नेत्रत्रया मदन दाहका नमोस्तुते. रुद्राक्षमणिमंडिता मुक्तेश्वरा, अखंड तांडव नृत्यका गणेश्वरा, कालांतका हेमाशुका विश्वंभरा, फणिराज विभूषणा नमोस्तुते. सच्चिदानंदा निर्विकारा निरामय परमपुरुषा, ज्ञानमार्ग प्रदीपा परमेश्वरा, परब्रह्मस्वरूपा नमोस्तुते. जयशंकर शुभ लक्षण लक्षिता भुवनत्रय मंडिता भगवंता, सुख शांतीदायका सुरार्चिता भूतनाथा रामेश्वरा नमोस्तुते. कर्पूर गौरा करुणाकरा कैलासराणा जटाधरा, शशिशेखर धारणा गंगाधरा, ईशानरूप ओंकारेश्वरा नमोस्तुते. श्रीमान महेश्वर त्रिपुरारी, मोक्षेश्वर त्रिशूलधारी, योगेश्वर विश्वनिमांतकारी, कैलासेश्वर गौरीशंकरा नमोस्तुते. श्रद्धेने करीते तुझे नामस्मरण, दुःख दारिद्र्य क्लेश करावे निवारण, सदैव करावे दीनबंधो आमुचे रक्षण, हीच प्रार्थना जगदीश केदारेश्वरा. ऐसे 4 महिने लोटले, सुचिव्रताच्या मनात आले वनोद्यानातील आणावी फुले महादेवाच्या पूजना करता. ब्राह्मणी पुत्र गेला वनात, दिसला एक हंडा वाटेत, जवळ जाऊन पाहिले त्यात सुवर्णमुद्रा पडल्या दृष्टीस. सुचिव्रताला झाला आनंद, शिवशंकराला दिले धन्यवाद. प्रदोष व्रताचा हा प्रताप आला तयाच्या प्रत्ययास. द्रव्याने भरलेला हंडा घेऊन ब्राह्मणी पुत्र आला सदनी. मातेच्या हाती तो हंडा ठेवून म्हणे, पहा शिवाने काय दिले हे. ब्राह्मणी पाहून संतुष्ट झाली, शरणागत रक्षक शिवास शरण गेली. सुचिव्रतास शांतपणे म्हणाली, वाटून घ्या हे दोघांनी. ते ऐकून धर्मगुप्त बदला. सुवर्णनिधी सुचिव्रतास मिळाला, तो त्यानेच ठेवावा स्वतःला, माझा त्यावरी अधिकार नसे. शिवाने कृपा केली सुचिव्रतावरी, तशीच घ्या करील माझ्यावरी. भावाला लाभलेल्या द्रव्यावरी मला हक्क नको माते. मोठ्या मनाचा होता राजपुत्र, द्रव्यलालसा नव्हती अजिबात. रमला होता तो शिवभक्तीत, जगद्धुरंधर शिवचिंता अहोरात्र. एकदा ते दोघेही वनात गेले, तिथे एक नवल घडले. दोघेही स्तिमित झाले दृश्य ते पाहुनी. अनेक सौंदर्यवान युवती, सुंदर देखणा लावण्यवती, नाना तऱ्हेच्या क्रीडा करती, रूपरंगी नारी त्या. गळ्यात हिऱ्या मोत्यांचे हार, अंगावर विपुल सोन्याचे अलंकार, कानी कुंडले झुमकेदार, केशसंभार भरपूर, भुवया मृगनयना कमानदार, चाल नखरेल डौलदार, रूपवती त्या अप्सरा समान. भान हरपले राजपुत्राचे. राजपुत्राने केले साहस, त्यांच्याकडे गेला विचारण्यास. म्हणे, सुंदरींनो सांगा तुम्ही कोण, सांगा तुमच्या पित्याचे नामाभिधान. तुमचे दिव्य लावण्य रूप सौंदर्य थाट पाहून आकर्षित झाले मन, म्हणून दाखविले धैर्य हे. राजपुत्राचे ऐकून भाषण मधुर अमृता समान, एक सुंदरी गेली धावून आपल्या सखींजवळ. सखींनो, त्या पलीकडच्या उपवनात तिथल्या विशाल सरोवरात सुंदर कमळे फुललेली दिसतात, घेऊन या माझ्यासाठी. सुंदरींच्या त्या नजरेत भरले रूप मनोहर राजपुत्राचे. दूर गेल्यावर सर्वजणी ते उद्गारली ती युवती, ईश्वरासमान तुम्ही देखणे, तुम्हास वरिले मी मनाने. थोर मन करून युवराजाने स्वीकार माझा करावा. मी अंशुमती गंधर्व दुहिता, गंधर्वराज विद्रविक माझा पिता. तुम्हास तो प्रत्यक्ष पाहता अर्पतील कन्याही. सांगा मला आपण कोण, दिसता शालीन भाग्यवान, सर्व गुण संपन्न कुलीन, पुरुष श्रेष्ठ शक्तिमान. तिचे ऐकून मनोगत तिला सांगे राजपुत्र, मी असे दुर्दैवी अनाथ, माता पित्याविना पोरका. विदर्भाधीशाचा पुत्र मी धर्मगुप्त. शत्रूंनी करून विश्वासघात, बळकाविले कपटाने राज्यक्षणात. परागंदा झाले माता पिता. एका ब्राह्मणीने आणून वाढवले मला पुत्र समजून, सांभाळिले लहानपणापासून. देवी स्वरूप माऊली ती. पूर्णपणे विचार करून मातापित्यांची संमती घेऊन मगच करावेस माझ्याशी लग्न.
माझे हे सांगणे असे स्वरूप सुंदरी. गंधर्वकन्या बोलली हसून, तिसऱ्या दिवशी आजपासून पुन्हा भेटावे याच स्थानी. वाट पाहित याच समयी प्रेम जळले प्रथम दर्शनी. मंगल घडेल त्यातूनी सांगते मी हे मनापासून. आपण असावे निश्चिंत, विसरू नका येण्यास, नका लावू वाट पाहण्यास. घेऊन मी पित्यास सर्व घडेल मनासारखे. अंशुमती सखीसहित आपल्या गृही गेली परत. धर्मगुप्त आणि सुचिव्रत निघून गेले स्वसदनी. धर्मगुप्तावर प्रेम बसले. अंशुमतीने पित्यास सांगितले. विद्रविक गंधर्वराज तसेच निघाले भवानीपती शिवाकडे. शंभो सांगे विद्रविकाला, धर्मगुप्त शोभेल अंशुमतीला, तो योग्य आहे तुझ्या कन्येला, विवाह निश्चित करावा. राजपुत्र आधीच येऊन राहिला. ब्राह्मणी सुतासह ठरलेल्या वेळेला गंधर्वराज विद्रविक कन्येसह आला. राजपुत्राने नमस्कार केला. ओळखी झाल्या सर्वांच्या हर्षभराने. नंतर विषय काढला गंधर्वराजाने, पत्नी म्हणून स्वीकार करावा राजपुत्राने माझ्या या कन्येचा. कन्येचा घेऊन हात राजपुत्राच्या दिला हातात, सुखाने संसार करा जगात श्री शिव महादेवाच्या कृपेने. मग वधूवरांनी रत्नमाला घातली एकमेकांच्या गळा. दशदिशातून घोष निघाला, शुभमंगल सावधान. गंधर्वाचे झाले सुस्वर गायन, अप्सरांनी केले नृत्य छननन, किन्नरांनी वाद्यवृंद वादन. आशीर्वाद दिला शिव पार्वतीने, शुभेच्छा दिल्या देवदेवतांनी. पुष्पवृष्टी केली आकाशातूनी, फुले उधळली वनदेवीनी, नांदा सौख्य भरे वधूनी. गंधर्वराजाने धर्मगुप्ताला अगणित संपत्तीचा ठेवा दिला आणि जावयाच्या दिमतीला दशसहस्त्र हत्ती अर्पिले. विविध तऱ्हेचे अलंकार, दिव्य मुकुट, अमोल रत्नहार, असंख्य सैनिक, सुवर्णरथ हजार, प्रचंड शस्त्रास्त्रे दिली भेट. अंशुमती लाडक्या कन्येसी दिल्या हजारो आज्ञाधारक दासी. हे राजऐश्वर्य लाभता राजपुत्रासी आनंद झाला फार. कन्या जावई पाहता सुखात गंधर्वराजही झाला आनंदित. मग तो गेला आपुल्या स्वर्गात शिवाचे आभार मानून. अंशुमती आणि धर्मगुप्त राजा राणी आली आपल्या राज्यात. युद्ध करून शत्रूचा केला निपात, राज्य जिंकून मिळविले. शुभमुहूर्त पंडितांनी पाहिला. धर्मगुप्ताला राज्याभिषेक केला. राज्यात उत्सव साजरा झाला. मंगलवाद्ये वाजू लागली. धर्मगुप्त झाला राजा, अंशुमती बनली राणी, बैसली सुवर्ण सिंहासनी. आनंदी आनंद झाला. ब्राह्मणी झाली राजमाता, सुचिव्रत बनला राजभ्राता. तिघांचेही भाग्य आता प्रदोष व्रते उजळले. दोघेही राजा राणी सुचिव्रत आणि ब्राह्मणी प्रदोष श्रद्धेने करुनी शिवपूजन करीती. तिघांनी केले नेमाने प्रदोषव्रत. त्यांना झाले व्रताचे फल प्राप्त. दुःख दारिद्र्य झाले समाप्त. भाग्योदय झाला. माता पिता परागंदा झालेली त्यांचीही भेट मग झाली. राज्यात सुखशांती आली. प्रभाव हा प्रदोष व्रताचा. प्रदोष व्रत करतात जे त्यांच्या गृही अशीच लक्ष्मी येते. संकटे अरिष्टे आपत्ती दूर होते. महात्म्य हे प्रदोष व्रताचे. प्रदोष व्रत जे करतील ते असेच सुखी होतील आणि ही कथा श्रवण पठण करतील त्यांच्या सदनी येईल श्रीमंती. प्रदोष व्रत म्हणजे शिवभक्ती. या व्रताने होते हमखास फलप्राप्ती. हे व्रत जे भक्तिभावे करीती शिव त्यांना सुखी ठेवी सर्वदा. श्रावण किंवा कार्तिक मासी शुक्ल पक्षी त्रयोदशी शनिवार आल्यास त्या दिवशी व्रताचे विशेष महत्त्व जाणावे.
शनिवार असतात त्रयोदशीस म्हणती शनी प्रदोष त्यास. हे व्रत केल्याने संतानार्थी अपत्यप्राप्ती होत असे. मंगळवारी येता त्रयोदशी भौम प्रदोष असतो त्या दिवशी. ऋणमुक्ती होते इच्छिणाऱ्यांशी, इच्छित फळ मिळत असे. शुक्रवारच्या प्रदोषव्रते सौभाग्य स्त्री समृद्धी प्राप्त होते. उत्तम आरोग्य दीर्घायुष्यासाठी रवी प्रदोष करावे. लग्नार्थी कुमारिकांनी सौभाग्यवर्धनासाठी सुवासिनींनी सुखी जीवनांसाठी श्रद्धावंतांनी सोमप्रदोष व्रत करावे. ऐसे प्रत्यक्ष शिवशंकरांनी सांगितले आहे स्कंदपुराणी. म्हणून सर्व शिवभक्तांनी प्रदोषव्रते ती करावी. नित्यनेमे प्रदोषव्रते आचरून भाग्यवंत व्हावे धर्मगुप्ता समान. शिवपूजन सदा सर्वदा करून वैभव संपन्न व्हावे जीवनी. या पोथीचे करावे श्रवण पठण, शिवशंकर करी त्यांचे कल्याण. लक्ष्मी वाढेल भाग्योदय होऊन म्हणे अलंकार भारती. ओम नमः शिवाय. ओम शिवाय नमः. ओम शांती शांती शांती. ओम श्री सदाशिवार्पणमस्तु.